नमस्कार मंडळी, तर आज आपण बनवणार आहोत स्मोकी प्रॉन्स बिर्याणी. तेही कुकरमध्ये झटपट अशी तयार होणारी ही कोळंबीची बिर्याणी म्हणू शकता किंवा जे सुके सोडे असतात त्याची बिर्याणी बनवणार आहोत. मी प्रियंका तुमचं स्वागत करते Mejwani with Priyanka या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर इथे मी घेतलेले आहेत हे सुकी कोळंबी किंवा सुके सोडे म्हणू शकता तुम्ही. तर हे पूर्ण सुकवलेले नाही आहेत, तर कमी प्रमाणामध्ये अगदी 50% इतके हे सुकवलेले आहेत. याच्यामध्ये थोडासा ओलसरपणा आहे. तर असे हे मी सोडे इथे घेतलेले आहेत. तर हे अगोदर आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. त्यासाठी मी इथे गरम पाणी यामध्ये टाकलेलं आहे, जेणेकरून यातली जी घाण असेल किंवा याचा जो काही थोडाफार उग्रपणा असेल, वास असेल तर तो निघून जाईल. तर त्यासाठी गरम पाण्यामध्ये एक 15 ते 20 मिनटं आपण याला असंच ठेवून देणार आहोत. तोपर्यंत आपण इतर तयारी करून घेऊयात. तर एका साईडला मी बासमती तांदूळ देखील पाण्यामध्ये भिजत ठेवलेला आहे. तर इथे मी 3 वाटी बासमती तांदूळ घेतलेला आहे. तो स्वच्छ धुवून मी पाण्यामध्ये एक 10-15 मिनटं भिजत ठेवलेला आहे. एका साईडला मी आता कुकरमध्ये तेल टाकलेले आहे. तेल मी एक 2 ते 2.5 चमचे तेल इथे घेतलेले आहे. तेल चांगले गरम झाले की त्यामध्ये आपण टाकणार आहोत खडे मसाले. तर अगदी थोडेसे इथे मी खडे मसाले यूज करणार आहे. त्यासाठी मी इथे 2 लवंग, 2 मिरी, अगदी छोटासा दालचिनीचा तुकडा आणि तमालपत्र घेतलेले आहे. त्यानंतर अर्धा चमचा मोहरी टाकलेली आहे. त्यानंतर अर्धा चमचा जिरं, कढीपत्ता आणि हे व्यवस्थित छान फ्राय झाले की त्यामध्ये आपण टाकणार आहोत मोठा उभा चिरलेला कांदा. मी इथे मीडियम साईजचे 2 कांदे मी इथे चिरून घेतलेले आहेत. तर ते देखील आपल्याला छान ट्रान्सपरंट होईपर्यंत व्यवस्थित परतून घ्यायचे आहेत. आणि कांदा चांगला परतून झाला की आपल्याला त्यामध्ये टाकायचं आहे टोमॅटो. तर टोमॅटो मी इथे बारीक चिरून घेतलेले आहे. तर ते देखील आपल्याला अगदी मऊ होईपर्यंत व्यवस्थित याला परतून घ्यायचे आहे. आणि यालाही मी एक 3 ते 4 मिनटं व्यवस्थित परतून घेते. आणि परतून झाल्यानंतर आपल्याला यामध्ये टाकायचं आहे लसूण, खोबरं, कोथिंबीर आणि आलं याचं वाटण, किंवा तुम्ही फक्त अद्रक लसूणची पेस्ट टाकली तरीही चालेल. तर इथे मी हे वाटण टाकलेलं आहे. तर ते देखील व्यवस्थित एक अर्धा मिनिट मी व्यवस्थित याला परतून घेते. परतून झाल्यानंतर आपल्याला यामध्ये सर्व मसाले जे आहेत ते टाकून घ्यायचे आहेत. त्यासाठी मी इथे टाकणार आहे पाव चमचा हळद, त्याचबरोबर घरचा मसाला मी इथे अर्धा चमचा टाकलेला आहे, धना पावडर अर्धा चमचा, त्यासोबतच लाल मिरची पावडर अर्धा चमचा. आणि आता हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घेऊयात.
हे देखील मसाले व्यवस्थित आपण या कांद्या टोमॅटोच्या मिश्रणामध्ये व्यवस्थित परतून घेऊयात. आणि हे व्यवस्थित परतून झाल्यानंतर आपल्याला यामध्ये टाकायचे आहेत सोडे. तर हे सोडे मी आता स्वच्छ धुवून घेतलेले आहेत, त्यातलं पाणी काढून घेतलेलं आहे आणि आता हे आपण या मसाल्यामध्ये टाकून घेऊयात. आणि आता सोड्यांना देखील व्यवस्थित आपल्याला परतून घ्यायचं आहे. हे प्रॉन्स आपल्याला व्यवस्थित इथे परतून घ्यायचे आहेत. ते 4 ते 5 मिनटं मी याला व्यवस्थित परतून घेणार आहे. थोडेसे ते शिजलेही जातील मसाल्यासोबत. आणि सोबतच मी यामध्ये चवीनुसार मीठ देखील टाकून घेत आहे आणि पुन्हा एकदा याला मिक्स करून एक 5 मिनटं आपण थोडंसं याला शिजवून देऊयात. त्यानंतर मी यासोबतच त्यामध्ये टाकलेला आहे अर्ध्या लिंबाचा रस. कोकम असेल तर तुम्ही कोकमचे 2 तुकडे इथे तुम्ही टाकू शकता. मी इथे लिंबाचा वापर केलेला आहे, लिंबू अर्ध टाकलेला आहे, त्यासोबतच कोथिंबीर देखील टाकून घेतलेली आहे. आणि हे आता व्यवस्थित मिक्स करून घेऊन आपल्याला आता यामध्ये टाकायचा आहे तांदूळ, जो भिजत आपण ठेवला होता, तर तो देखील आता मी यामध्ये टाकून घेते. आणि तांदूळ टाकल्यानंतर तो देखील आपल्याला व्यवस्थित असा परतून घ्यायचा आहे. तांदळातलं जे पाणी असेल ते व्यवस्थित कोरडं होईपर्यंत छान या कोळंबीमध्ये मस्त असं फ्राय करून घ्यायचा आहे तांदूळ. तर एक 2 ते 3 मिनटं मी याला छान फ्राय करून दिलेला आहे. तुम्ही बघू शकता तांदळालाही मस्त असा मसाल्यांचा रंग आलेला आहे. आणि आता हे व्यवस्थित परतल्यानंतर अगदी राहिलेले थोडेसे जे मीठ होते ते देखील मी इथे टाकून घेतलेले आहे चवीनुसार. त्यासोबतच वरतून थोडीशी कोथिंबीर टाकून आपण याला पुन्हा एकदा मिक्स करून घेऊन यामध्ये आपण टाकणार आहोत पाणी. आता आपला जो तांदूळ आहे तो छान असा परतून झालेला आहे आणि परतून झाल्यानंतर आता आपण जेवढं आपल्या तांदळाला पाण्याची गरज आहे तेवढं पाणी आपण यामध्ये टाकून घेऊयात. तर तुमच्या अंदाजाने तुम्ही यामध्ये पाणी टाकून घेऊ शकता. तुम्हाला तुमच्या तांदळाचा जो अंदाज असेल त्यानुसार पाणी टाकून याला पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. तर इथे तुम्ही जो कोणता बिर्याणी राईस किंवा बासमती राईस वापरत असाल तर त्याची जी बिर्याणी आहे त्याचा जो भात आहे तो छान मोकळा सुटसुटीत होतो. त्यासोबतच मी आता इथे वरतून टाकलेला आहे गरम मसाला आणि तो देखील व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. आणि मिक्स झाल्यानंतर आपण याला झाकण लावून याच्या एक 3 ते 4 शिट्ट्या करून घेणार आहोत. प्रत्येकाच्या कुकरच्या अंदाजानुसार तुम्ही 3 ते 4 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत.
आणि 3 ते 4 शिट्ट्या झाल्यानंतर आपण बघून घेऊयात की आपला भात जो आहे, जी बिर्याणी जी आहे ती तयार झाली आहे का. आणि हे पहा, मस्त अशी आपली कोळंबीची किंवा सोड्यांची बिर्याणी ही छान अशी कुकरमध्ये झटपट अशी तयार झालेली आहे, अगदी सोप्या पद्धतीने. आणि मी याला स्मोक देणार आहे, त्यासाठी थोडासा मी भात जो आहे तो मोकळा करून घेते. आणि यामध्ये मी इथे ठेवणार आहे कोळसा एका वाटीमध्ये. कोळसा मी एका साईडला गरम करून घेतलेला आहे, छान फुलवून घेतलेला आहे आणि तो आता मी एका वाटीमध्ये याला मध्यभागी ठेवून घेणार आहे. आणि यावरती आपल्याला टाकायचं आहे छान असं साजूक तूप आणि मस्त अशी साजूक तुपाचा जो स्मोक आहे तो, कोळशाचा जो स्मोक आहे तो मस्त असा आपल्या बिर्याणीला द्यायचा आहे. आणि याला झाकण ठेवून यावर पुन्हा एकदा झाकण लावून आपल्याला एक 10 मिनटं असंच ठेवून द्यायचं आहे. आणि 10 मिनटानंतर तुम्ही बघू शकता अजूनही त्यामध्ये स्मोक तसाच आहे आणि खूप मस्त असा वास सुटलेला आहे, अगदी घमघमाट सुटलेला आहे. तर मस्त अशी ही आपली स्मोकी सोड्यांची बिर्याणी, कोळंबीची बिर्याणी किंवा प्रॉन्स बिर्याणी अशी ही तयार झालेली आहे इथे. तर ही वाटी मी आता काढून घेते आणि आपली बिर्याणी जी आहे ती खाण्यासाठी आता रेडी झालेली आहे. तर अशा प्रकारे ही कोळंबीची स्मोकी बिर्याणी तुम्ही कधी ट्राय केली आहे का? तुमच्याकडे आणखी नवीन काही आयडिया असतील तर नक्की कमेंट करून सांगा. तर अशी ही झटपट तयार होणारी मस्त अशी स्मोकी कोळंबीची बिर्याणी अतिशय टेस्टी लागते आणि झटपट तयार होते. तर अशी ही चमचमीत झणझणीत अशी स्मोकी प्रॉन्स बिर्याणी तुम्हाला आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत स्वस्थ रहा, मस्त खा. धन्यवाद.